चिखली, तालुका शिराळा येथे पैशांच्या देवाणघेवाणीच्या जुन्या वादातून झालेल्या मारहाणीमध्ये जखमी अमृत दत्तात्रय देसाई, राहणार भाट शिरगाव याचा उपचारादरम्यान कराड येथील रुग्णालयात बुधवारी 29 तारखेला दुपारी 1:30 वाजता मृत्यू झाला. ही घटना 6 एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजता घडली होती. याबाबत संशयित आरोपी सुहास नामदेव गायकवाड, राहणार चिखली याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक केलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सुनील बाबासाहेब देसाई व त्याचा चुलत भाऊ अमृत दत्तात्रय देसाई हे संशयित आरोपी सुहास नामदेव गायकवाड यांचे घरी जेवण करण्यासाठी गेले होते. त्यांच्यामध्ये पैशांच्या कारणावरून वाद झाला. यावेळी संशयित आरोपी सुहास गायकवाड याने तेथील ठेवलेल्या खोऱ्याने सुनील देसाई यांच्या डोक्यात व अमृत देसाई यांच्या डाव्या कानावर मारून मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले होते.